घरात पाण्याने भरलेला माठ कोणत्या दिशेला ठेवावा? घरात रिकामा माठ ठेवल्यास काय होते? घरात रिकामा माठ ठेवल्याने कौटुंबिक जीवनात समस्या निर्माण होऊ लागतात. असे मानले जाते की घरात रिकामा माठ ठेवल्याने आपल्या जीवनातही रिकामेपणाची भावना येते. आपले जीवनही उदासीन होते आणि कानावर वाईट गोष्टी पडतात. त्यामुळे घरात कधीही रिकामा माठ ठेवू नये. नेहमी भांडे भरून ठेवावे. माठ कोणत्या दिवशी खरेदी करावे? माठ खरेदी करण्यासाठी कोणतीही शुभ मुहूर्त पाहण्याची गरज नाही. म्हणूनच तुम्ही जाऊन मातीचे भांडे विकत घेऊ शकता. पण उन्हाळ्याच्या सुरुवातीला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक लोक नव्या वस्तू खरेदी करतात. त्यावेळीच माठही खरेदी केला जातो. मातीच्या मडक्याच्या संबंधित वास्तू उपाय. घरामध्ये मातीचे रिकामे भांडे कधीही ठेवू नका. मातीचे भांडे पाण्याने भरणे आवश्यक आहे. मातीचे रिकामे भांडे घरात ठेवल्यास अथवा त्याचा वापर न केल्यास ते अशुभ असल्याचे मानले जाते. घरामध्ये मातीचे भांडे ठेवताना त्याच्या दिशेने ज्ञान असणे खूप आवश्यक आहे. मडके उत्तर दिशेला ठेवणे नेहमीच शुभ मानले जाते. जे मानसिक तणावाने त्रस्त आहे किंवा मानसिक आजारांनी त्रस्त आहे त्यांनी भांड्यात ठेवलेल्या झाडावर पाणी दिल्यास फायदा होतो. पैशाच्या कमतरतेमुळे घरामध्ये तणाव असेल किंवा आर्थिक अडचणीमुळे त्रस्त असाल तर अशा स्थितीत उत्तर दिशेला पाण्याने भरलेल्या मडक्यासमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने पैशाची कमतरता पूर्ण होते. घरात पाण्याचे भांडे ठेवल्याने नात्यात सुसंवाद येतो. पाण्याचे भांडे स्वयंपाकघराच्या उत्तर, पूर्व किंवा पूर्व दिशेकडे भरून ठेवावे. घरात पाणी योग्य ठिकाणी ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य उत्तम राहतं आणि सुखसमृद्धी नांदते. रामकृष्ण हरी.